त्या महामानवाला या ठिकाणी मी कोटी कोटी प्रणाम करतो. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या नावाचा दिवा अख्ख्या जगात आज तेजोमय झालेला आहे, त्या दिव्याचा प्रकाश आपल्या सर्वांच्या आयुष्यात मिळावा या अपेक्षेनं आपण या ठिकाणी जमलो आहोत. ही लढाई आहे की आमच्या विमुक्त भटक्यांना ठेचून का मारल्या गेलं. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यात ज्या आमच्या 5 बांधवांना ठेचून त्यांची हत्या केली, ती हत्या गावकऱ्यांनी केली नसून ती शासनाने केली आहे असं समजून मी त्यांचा जाहीर निषेध करतो. कारण ही घटना धुळेला खूप उशिरा घडली, पण त्याआधी याचा प्रयोग आपल्या जिल्ह्यात झाला होता. आपल्या भागातले करमना, खापरी, पिंपळशेंडा या भागातले आपले काही बांधव पोटाच्या खळगीसाठी भिक्षा मागताना या ठिकाणी फिरत होते आणि वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 8 लोकांना कोंडून त्या ठिकाणी यांना बेदम मारहाण करण्यात आली. गेल्या 2 महिन्यापासून ही अफवा पसरून राहिली सोशल मीडियावर की एक किडनी काढणारी टोळी, लहान मुलांना चोरून नेणारी टोळी राज्यात आणि देशात फिरत आहे आणि या पद्धतीच्या अफवा मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात पसरल्या होत्या. आता आपल्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर, आपल्या वेशभूषेकडे पाहिल्यानंतर आपण काही श्रीमंताचे पोरं दिसत नाही. आपल्यामध्ये बौद्धिक कौशल्य किती असलं तरी लोकांना असं वाटतं की हे कोणीतरी लुटारू आहे आणि म्हणून आपल्या चेहऱ्याचा, आपल्या पेहरावाचा लोकांच्या मनामध्ये शंका करायला कुठेतरी एक संधी मिळाली आणि त्या माध्यमातून 8 लोकांना इथे कोंडलं होतं, ठोकपीट केली. जर शासनाला या गोष्टीची जाणीव होती आणि गेल्या 2 महिन्यापासून जर सोशल मीडियावर अशा बातम्या आणि अफवा जर पसरवल्या जात आहेत तर ते रोखण्याचं काम आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम हे शासनाचं होतं, शासकीय यंत्रणेचं होतं, गृह खात्याचं होतं, जे त्यांनी नीट पद्धतीनं बजावलं नाही.
त्यांनी जर नीट पद्धतीने हे सर्व बजावलं असतं तर आज आमच्या या 5 लोकांचा जीव निर्घृणपणे ज्यांची हत्या झाली ती हत्या झाली नसती. काय गुन्हा होता त्या लोकांचा? पोटाची खळगी भरण्यासाठी वनोवन फिरणं हा जर गुन्हा असेल तर हा गुन्हा आम्ही 1200 वर्षापासून करत आहोत. मग आम्हाला तुम्ही गुन्हेगारीच्या यादीत ठेवून आमची शहानिशा न करता आम्ही काय केलं, आम्ही कशासाठी आलो, आम्ही त्याचे पुरावे दिले. आमच्या जवळ आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र साऱ्या पद्धतीच्या ओळख सर्व आमची जेव्हा माहिती तुमच्याकडे होती तरी सुद्धा आमच्या कोणत्याही कागदाचा विचार न करता त्या ठिकाणी जे ठेचून मारण्यात आलं त्याबद्दल या ठिकाणी प्रल्हाद शिंदेनी जे एक सूचना केली ती सूचना मला फार आवडली. त्यांनी सांगितलं की आपण आता यामध्ये जाहीर फाशीची मागणी केली पाहिजे. ज्या ज्या लोकांनी त्यांच्यावर दगड टाकले, ज्या ज्या लोकांनी त्यांचा खून करण्यामध्ये सहभाग नोंदवला त्या सर्व लोकांना आपण शोधून काढलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा फासावर लटकवलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडली. आणि म्हणून या भूमिकेचं मी जाहीर समर्थन करतो. आणि आता ही वेळ करा किंवा मरा आणि अशा पद्धतीची ही लढाईची वेळ आहे. येत्या 10 तारखेला आपण या विषयाचा धागा पकडून म्हणजे आमच्या लोकांचा जो काही निर्घृण पद्धतीने खून झाला त्या हत्यारांना शोधणे आणि त्यांच्यावर फाशीचा खटला चालवणे, तो जलद गती न्यायालयात चालवणे आणि त्या कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी शासनाने जे थातूर पद्धतीची मदत केलेली आहे, जी मदत आम्हाला ती मात्र मान्य नाही. आता 10 तारखेला आपल्याला तिथे 11 वाजता यशवंत स्टेडियम, नागपूरचं यशवंत स्टेडियम इथे 11 वाजता जमायचं आहे आणि त्या स्टेडियम वरून आपण पायी पायी त्या बर्डीवर 0 माईलवर आपल्याला जमायचं आहे आणि तिथे आपल्याला आपले भाषण आणि निवेदन तिथून द्यायचं आहे. आणि या वेळेला आपण आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्या लेकरा बाळासह आपल्या घरामध्ये असलेल्या जनावरांसह तिथं हजर व्हायचं आहे. एक दिवस आपलं घर आपल्या या हक्काच्या लढण्यासाठी पूर्ण बंद ठेवायचं. माझी विनंती आहे की तुम्ही भविष्य पाहण्याच्या निमित्तानं सर्व पक्षाच्या लोकांकडे जाऊ नये. आता विनंती करा त्यांना आणि त्यांना सांगा की आमच्या हक्कासाठी एक दिवस तुम्ही या मैदानावर या. हे कोणत्या पक्षाचं हे आपलं हे आंदोलन नाही, कोणत्या समाजाचं हे आंदोलन नाही, हे तमाम विमुक्त भटक्यांचं हे आंदोलन आहे. ज्या समाजावर धुळे जिल्ह्यामध्ये अत्याचार झाला त्याच्यासाठी आम्ही न्याय मागायला जमलो आहे आणि त्यासाठी सर्व समाजातल्या सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं यासाठी सुद्धा तुमचे फोन खणखणले पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत निरोप केला पाहिजे. मला विश्वास आहे की ते आल्याशिवाय राहणार नाही. पण यासाठी आपल्या समाजामध्ये जी चिकाटी आहे, जो जिव्हाळा आणि जी तळमळ आहे, त्यासाठी तुम्हाला आता आपलं हे प्रचार आणि प्रसाराचं तंत्र वाढवावं लागणार आहे. पण आपले लोक ठेसून मारले गेले, त्याचं महत्व किंवा मूल्य आपल्याला अजूनही कळलेलं नाही. तुम्ही केव्हा पेटून उठणार आहे, केव्हा तुमच्यातला माणूस जागा होणार आहे, केव्हा तुमच्यामधली ही एकवटलेली शक्ती कुणीतरी रस्त्यावर दाखवणार आहे, याचा विचार आणि चिंतन करण्याची वेळ आज आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता एक शपथ घेतली पाहिजे की आपण नाथाला मानणारे लोक आहोत आणि म्हणून नाथबाबाचा चांग भलं एकदा मी म्हणणार आहे, नाथबाबाचं, नाथबाबाचं तो गुलाल तुमच्या कपाळाला लावायचा आहे आणि नाथबाबाच्या मंदिरासमोर त्या दिवशी निघताना नाथबाबांची आरती करून तिथून गुलाल घेऊन तुम्हाला त्या मैदानावर यायचं आहे आणि तिथे आपल्याला एकदा जोरदार ताकदीनं त्या ठिकाणी त्या मैदानावर आपल्या मनातला जो रणशिंग आहे तो फुंकायचा आहे. तिथेही म्हणायचं आहे आपल्याला, नाथबाबाचा, नाथबाबाचा.